आपण पाहतात Muktidata News channel. आता आपल्या नगरपालिकेच्या संबंधी काही तक्रारी किंवा सूचना असल्यास त्यासाठी व्हॉट्सअप आणि ॲपवर आपल्या तक्रारी किंवा सूचना नोंदवण्यात येतील, असे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय अतुल पंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये आज सांगितले. दिनांक 7 जून 2025पासून आपल्या ॲपवर ह्या तक्रारी नोंदवण्यात येतील, असे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
आज नगरपालिकेने एक मोबाईल नंबर लॉन्च केलेला आहे, ज्याद्वारे लोक आपल्या तक्रारी आणि पाणीपुरवठ्याशी संबंधित असो, आरोग्याशी संबंधित असो किंवा इतर कोणत्याही क्वेरीत आपल्या नगरपालिकेच्या HODंना विचारू शकतात, जेणेकरून त्यांच्या तक्रारी आपण त्वरित निकाली काढू शकतो. तर हा नंबर जो आहे तो 9607418423 आहे, 9607418423. तर माझी सर्व दिग्रसच्या नागरिकांना विनंती आहे की आपली कोणतीही तक्रारी असेल, तक्रारचे निवारण केलं जाईल. फक्त या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर आपली तक्रार तुम्ही अपलोड करा, 100% त्याचं निवारण केलं जाईल. धन्यवाद.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.